उत्तुंगासे व्यक्तिमत्व, उंच कर्तृत्व, खोल अंतकरण, त्याग संयम बरोबर तो ध्यान, त्याग संयम असे ती सदा जैन धर्मात, असे ती सदा जैन धर्मात, पर कल्याणाची हो आस जी जी, पर कल्याणाची हो आस जी जी. दिव्यत्वाची जेथे प्रचिती, दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर्माचे जुळती. सार्थ अशी मुक्ती सर्वांगाने, सार्थ अशी मुक्ती. हा प्रकाशमय सूर्य किरणाने, प्रकाशमय सूर्य किरणाने, दैदिप्यमान अशा ध्यानाने जी जी, दैदिप्यमान अशा ध्यानाने जी जी, दैदिप्यमान अशा ध्यानाने जी जी. महाराजांचा पोवाडा करत असताना जन्म झाला अशा गावात, हा? जन्म झाला अशा गावात, हा, जन्म झाला अशा गावात, संस्कार नव्हते माहीत, कारण जैन धर्माची मोजकीच हो गर. हा नमोकाराचा नव्हता गंध, हा दीक्षा घेण्यात असे दंग, दीक्षा घेण्यात असे दंग, मोक्ष मार्गाचा धरी संग अजीजी, मोक्ष मार्गाचा धरी संग अजीजी, मोक्ष मार्गाचा. एकोणीसशे शहात्तर साला महाराजांचा जन्म किती साली? एकोणीसशे शहात्तर साला जुलै महिन्याला, जुलै महिना, हा एकोणीसशे शहात्तर साला जुलै महिन्याला अकरा तारखेला सांगली जिल्हा वाळवा तालुक्याला शिगाव गावी जन्म झाला, शिगाव गावी जन्म झाला, श्रीमंती श्रीपाल यांच्या पोटाला जी जी, श्रीमंती श्रीपाल यांच्या पोटाला जी जी, श्रीमंती श्रीपाल यांच्या पोटाला जी जी. वडील श्रीपाल अप्पाजी देसाई, माता श्रीमंती श्रीपाल देसाई. बघा कसा योगायोग आहे, मातेच्या नावामध्ये आणि वडिलांच्या नावामध्ये स्त्री आलेला आहे. हा, श्रीमंती आणि श्रीपाल. हा, पण महाराजांचं शिक्षण सुरू झालं. सुरू झाले खरे शिक्षण, सुरू झाले खरे शिक्षण, शालेय जीवन घेण्यात ज्ञान. शालेय जीवनाला सुरुवात झाली, पण महाराज रमले नाहीत विद्याभ्यासात, रमले नाही विद्ये. सदोदित खोड करपणात, सदोदित खोड करपणात, शिक्षणाचा शेवट दहावी वर्गात जी, शिक्षणाचा शेवट दहावी वर्गात जी, शिक्षणाचा शेवट दहावी वर्गात जी. महाराजांचं शिक्षण सुरू होतं. दहावी पर्यंत महाराजांनी शिक्षण घेतलं आणि मग संत शिरोमणी आचार्य, हा, संत शिरोमणी आचार्य विद्यासागर पाहुणे त्यांचे कार्य महाराजांच्या आले सानिध्यात. बदल झाला त्यांच्या विचारात, बदल झाला त्यांच्या विचारात, खऱ्या जीवनाला झाली सुरुवात जी, जी, खऱ्या जीवनाला झाली सुरुवात. हा. आणि त्यावेळी महाराजांचं वय किती होतं? मी काय बोलतोय कळतंय ना? शब्द कळतायत ना? ओके, क्या बात है. जरा जोर से ताली बजाओ ये संगीतकार के लिए. ये है तो हम है, इसके बिना कुछ भी नहीं है. हाँ, वय वर्षे अवघे पंचवीस, सोडी घरादारास, बघा समयास वात्सल्य रत्नाकर आचार्य. थोडे दिवस होते ब्रह्मचर्य, केले धारण मोक्ष मार्ग, झाले नामाभिमान शीतल सागर जी, झाले नामाभिमान शीतल सागर जी, झाले नामाभिमान शीतल सागर जी जी जी. या सोहळ्याच्या निमित्तानं सर्व श्रावकांना माझा एक प्रश्न आहे. जरा बारीक, हा जरा बारीक, हा, नाहीतर या संगीतामध्ये मी काय म्हणतोय काय कळायचं नाही. हा, एक प्रश्न विचारणार आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल, कोण देईल त्यांना फ्री ऑफ चार्ज माझ्या संगीत विद्यालयामध्ये, संगीत क्लासमध्ये फ्री ऑफ चार्ज शिकवणी होईल.
प्रश्न काय आहे? महाराजांचं पूर्वाश्रमीचं नाव काय? फक्त हात वर करायचंय, पूर्व फक्त हात वर करायचंय. हा हा, क्या बात है, जरा जोर से ताली बजाओ उनके लिए. आता यांना फ्री ऑफ चार्ज माझ्या संगीत क्लासमध्ये होणार आहे. आता क्लास कोणता आहे? हार्मोनियम आहे, तबला आहे.
त्यांनी घरात त्यांनी घरातच संगीत क्लास घेतात.
असं आहे का? म्हणजे माझा फायदा झाला. हा, जरा जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आला. हा, पूर्वाश्रमीचे नाव विजय श्रीपाल देसाई, वडील श्रीपाल अप्पाजी देसाई आणि आई श्रीमंती श्रीपाल देसाई. सुरुवात करणे, हा सुरुवात करणे जैन धर्माची प्रभावनाने जी जी, प्रभावनाने जी जी, प्रभावना. मग तरुण पिढीला धर्मात पुढे आणणे जी जी, पुढे आणणे जी जी, पुढे आणणे जी जी. अध्यात्माची माहिती प्रवचनातून देणे जी जी, प्रवचनातून देणे जी जी जी. सुवासित करी श्रावकांना. जरा श्रावकांच्यासाठी स्वतः श्रावकांनीच टाळ्या वाजवाव्या. याचं कारण सांगतो. मगाशी मी स्टेजवर बसलो होतो, पण तिथं एक श्रावक अशा होत्या की ज्यांना दिसत नाही, ज्यांना दिसत नाहीये, पण त्यांनी इकडं ज्या सूचना येत होत्या, महाराजांच्या सूचना येत होत्या, त्या पद्धतीनं त्यांची हालचाल सुरू होती. त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवूया. हा? हा? सुवासित करी श्रावकांना आपल्या वाणीने जी जी, आपल्या वाणीने मंत्रमुग्ध करी श्रावकांना. मराठी समझ में आता है ना? थोडा थोडा, ठीक है. मंत्रमुग्ध करी श्रावकांना चातुर्मासाना. महाराजांनी अनेक चातुर्मास केलेले आहे. हा, अनेक लोकांना काय गंधही नव्हता ज्यांना धर्माचा, त्यांच्यावर प्रभाव झाला वाणीचा. वाणी इतकी गोड आहे महाराजांची. हा, मी मगाशी सांगितलं, खोडकरपणातली ही वाणी आहे. श्रावकांना कशा पद्धतीने समजून सांगितलं पाहिजे मगच कळतं, नाही का? त्यांच्यावर प्रभाव झाला वाणीचा. सन्मती शीतल महाराजांचा जी, सन्मती शीतल सागर महाराजांचा जी.
म्हैसाळ म्हैसाळचा ओसाड माळ, म्हैसाळचा ओसाड माळ केलं गोकुळ बघा निर्मळ. आश्रम उभा करून तो छान देती भाषेचे तिथे ओ ज्ञान. भाषेचे ज्ञान कोणत्या भाषेचे? संस्कृत, प्राकृत, त्याचा श्लोक आणि त्या श्लोकाचं विस्तृत असं पटवून देण्याचं काम महाराजांनी केलेलं आहे आणि सातत्याने ते चालू आहे. आणि म्हणून श्लोकाचा अर्थ देती पटवून जी, श्लोकाचा अर्थ देती पटवून जी, श्लोकाचा अर्थ देती पटवून जी जी जी. प्रगल्भ बुद्धी महाराजांची, प्रगल्भ बुद्धी महाराजांच्या अनुशासनाची लोकप्रियतेची केला विचार, केला विचार सन्मती सागर महाराजाने. दोन हजार अकरा साली, दोन हजार अकरा साली केले बहाल आचार्य पद कोथळी गावी जी. म्हैसाळच्या आश्रमामधून भाषेचे ज्ञान देत असताना ही धुरा काय साधी नव्हती, सोपी नव्हती. ही धुरा उच्च कोटीची, हा ही धुरा उच्च कोटीची, अध्यात्माची, धर्म प्रसाराची, सहधर्माचा दीपस्तंभ, विजयाचा विजयस्तंभ, विजयाचा विजयस्तंभ. श्रावका मिळे मंगल स्तोत्र आजी, श्रावका मिळे मंगल स्तोत्र आजी, श्रावका. जसे सरोवरातील कमळाला गरज सूर्य किरणांची, तसे अध्यात्म रूप कमळ उमलन्या गरज शीतल सागर महाराजांची. जी जी र जी र र जी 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 र जी र र जी जी र जी र र जी. महाराजांचा विहार फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नव्हता, अनेक प्रांतामध्ये गेले होते महाराज, आणि म्हणून त्याचा उल्लेख करणं स्वाभाविक आहे. करते विहार तीर्थक्षेत्रांचा, करती बिहार तीर्थक्षेत्रांचा, महाराष्ट्राचा, अनेक प्रांतांचा, बिहार पश्चिम बंगाल झारखंड, बिहार पश्चिम बंगाल झारखंड, समेत शिखरजी छत्तीसगड. हा एकशे सत्तर वंदना घातल्या होत्या. हा आणि आजचा हा तेविसावा ऐतिहासिक चातुर्मास रांगोळीत या घडजी, रांगोळीत घडजी, रांगोळीत घडजी राजी. आणि या रांगोळीच्या परिसरामध्ये हा सोहळा गेली चार महिने सुरू आहे. पिंची सोहळा किती? चार महिने. पण शिस्त ही लागली पाहिजे. आपण सगळे श्रावक शिस्तीचे बद्ध आहोत. आज इथे येण्याचा योग मला जो आला ते आमचे सहकारी मित्र संदीप मगदूम, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवूया. नाहीतर महाराजांचं दर्शन मला झालंच नसतं, त्यांच्यामुळे इथं आलो. हा भव्य पिंची सोहळ्यात, हा भव्य पिंची सोहळ्यात लक्ष्मी आली अंगणात, बघा रांगोळीत, नटून थटून मंडपात. हा आणि मग काय म्हणतायत, काय म्हणतायत? नटून थटून आलेले श्रावक या मंडपामध्ये आल्यानंतर काय म्हणतायत? बोलो बालयोगी वाणीभूषण आचार्य श्री एकशे आठ शीतल सागर महाराज की, बोलो तीर्थ सागर महाराज की जय जयकार करी महाराजांचा, जय जयकार करी महाराजांचा. शब्द मृदू त्यांच्या वाणीचा, शब्द मृदू त्यांच्या वाणीचा, सदोदित ठेवा आशीर्वादाचा जी, सदोदित ठेवा आशीर्वादाचा जी. इचलकरंजी कोल्हापूर जिल्हा, इचलकरंजी कोल्हापूर जिल्हा, पूर्व दिशेला तारदा गावाला शाहीर संजय पोवाडा लिहिणार. पण हे कशामधून सुचलं, कुणी लिहिलं, शब्द भांडार कुणाचे होते? दोन हजार चौदा सालीचं मासिक मला मिळालं आणि त्यात अनिता नवले यांचे शब्द भांडार, अनिता नवले म्हणून समडोळीचे आहे, त्यांचं शब्द भांडार, त्या शब्द भांडारामधून हा पोवाडा तयार केला. अनिता नवले यांचे शब्द भांडार, माफी द्यावी चूक भूल असणार जी, जी, माफी द्यावी चूक भूल असणार जी, जी, माफी द्यावी चूक भूल असणार जी. बोलो बालयोगी वाणीभूषण आचार्य श्री एकशे आठ शीतल सागर महाराज की, बोलो तीर्थ सागर महाराज की. धन्यवाद. आज या ठिकाणी.